jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीच्या युवा पदाधिकाऱ्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी तालुक्यातील 175 निष्ठावंत युवकांची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. तालुक्यातील होतकरू तळागाळातील कार्यकर्ते सक्रिय करण्यासाठी व पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी व निवडणुकीत पक्षांचे ध्येय धोरणे सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने 175 पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे व जिल्हाध्यक्ष भालसिंग यांच्या आदेशाने ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आल्याचे तालुका अध्यक्ष अजय काशीद, युवा तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, शहराध्यक्ष पवन राळेभात, OBC सेलचे तालुका अध्यक्ष विष्णू गंभीरे यांनी जाहीर केले आहे. अकोले तालुक्यातील दुर्गम भागात 100 कामगारांना रोजगार देणारा उद्योग उभा राहील. मात्र 2 वर्षांपासून मागणी करूनही या उद्योगाला अद्याप वीज कनेक्शन मिळाले नाही. त्यामुळे जनरेटर उद्योग चालविण्याची वेळ उद्योजकांवर आली आहे. जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू होऊन 1.25 महिना झाला, मात्र अवघे 25% काम झाले आहे. त्यामुळे असा अर्धवट व संथ गतीने सुरू असलेला महामार्ग शहरातील नागरिकांसाठी आता डोकेदुखी ठरू लागला आहे. यामुळे शहरवासियांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होताना दिसत आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून बिगर मोसमी अर्थातच अवकाळी पावसाचे वातावरण टिकून आहे. अनेक ठिकाणी या अवकाळी पावसाने हजेरी लावत शेतीचे नुकसान केलं आहे. विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांच्या भागात कमी अधिक प्रमाणात पावसाचे जोरदार सरी बरसले आहेत. तरी ahmednagar जिल्ह्यासह नेवासा तालुक्यात अवकाळीने मात्र तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात हजेरी लावली आहे. या अवकाळीने जिल्ह्यात मोठे नुकसान केले नसले तरी शेतकऱ्यांनी मात्र प्रचंड धास्ती घेतली आहे. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती परिसरातील एका बंद घराचा दरवाजा कटावणीने उघडून अज्ञात चोरट्यांनी कपाटातील सुमारे 90,000चे सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. चोरीची घटना 30 मार्चला रात्री घडली. शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून डांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
हॉटेलचे भाडे तसेच परमिटचे नोकरनाम्याचे पैसे न देता 23,81,000ची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना जानेवारी 2023 ते डिसेंबर 2023 दरम्यान घडली. या प्रकरणी तिघांविरोधात पारनेर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरेखा राजेश चेडे, अक्षय राजेश चेडे, रोहन राजेश चेडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत सुवर्ण विलास औटी यांनी फिर्याद दिली आहे. अवैध दारू विक्री व्यवसायाला बंदी असली तरी नेवासे शहर व तालुक्यातील ग्रामीण भागात अवैध दारू विक्री रोजरोजपणे चालू आहे. गावोगावी मुख्य रस्त्यावर चौका चौकात अवैध दारू धंदे तेजीत आहे. सामान्य नागरिक हैराण आहेत. खुलेआम मोक्याच्या ठिकाणी चालणारे अवैध दारू विक्रीमुळे तरुणाई वाईट मार्गाला जात आहे. या व्यवसायाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कारवाई करण्याची मागणी होत आहे. या अवैध व्यवसायाला खतपाणी घालणाऱ्यांची चौकशी मागणी जोर धरू लागली आहे. जिल्हा परिषदेचे विद्यार्थी विविध परीक्षांमध्ये अव्वल स्थानी यावेत यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी विविध उपक्रम सुरू केले आहेत. मिशन आरंभ यातील एक आहे. विद्यार्थ्यांना काठिण्य पातळीवरील प्रश्न सोडवता यावे, संशोधन वृत्ती वाढ व्हावी यासाठी सायन्स पार्क सारख्या योजना राबविल्या आहेत. त्याचा परिणाम दिसू लागला असून शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थी चमकत आहेत. कोपरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुमारे 11 किलो गांजा गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केला असून घरातून गांजाची विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर LCBच्या पथकाने छापा टाकला आहे. या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. प्रदीप बाजीराव पायमोडे असे आरोपीचे नाव असून माहितीच्या आधारे गुन्हे शाखा व कोपरगाव पोलिसांनी छापा टाकला आहे. सकल हिंदू समाजातर्फे पुकारलेल्या शेवगाव बंदला व्यापारी व नागरिकांचा संमिश्र प्रतिसाद मिळाला. पोलिसांनी तातडीने पावले उचलून मनोविकृत आरोपीला अटक करून न्यायालयापुढे हजर करून त्याची रवानगी पुणे येथील येरवडा कारागृहात केल्याने तणाव निवळला. सकल हिंदू समाजाने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असा मोर्चा काढत पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना निवेदन दिले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.